लाडकी बहीण समिती कडेगाव तालुका अध्यक्षपदी दत्तूशेठ सूर्यवंशी, सदस्यपदी रजनीगंधा पवार, दादासो यादव यांची निवड. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अंमलबजावणीसाठी तालुकास्तरीय समिती गठीत करण्यात आली आहे. लाडकी बहीण योजना समितीच्या कडेगाव तालुका अध्यक्षपदी स्वर्गीय आमदार संपतराव अण्णा देशमुख यांचे सहकारी सांगली जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष दत्तूशेठ अण्णा सूर्यवंशी यांची निवड करण्यात आली. पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी अध्यक्षसह शासकीय 3 सदस्यांची नावे जिल्हाधिकाऱ्यांकडून सुपूर्द केली आहेत. राज्य शासनाने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना लागू केली आहे. महिलांना प्रति महिना 1,500 रुपये आर्थिक मदत देण्याच्या योजनेची प्रभावी अंमलबजावणी करण्यासाठी तालुकास्तरीय समिती स्थापन करण्यात येत आहे. 3 अशासकीय सदस्यांचा समावेश असलेल्यामधून एकाची अध्यक्षपदी निवड करायची आहे. ही निवड पालकमंत्र्यांनी करण्याचा शासन निर्णय झालेला आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना समितीच्या कडेगाव तालुका अध्यक्षपदी दत्तू शेठ दादू सूर्यवंशी, सदस्यपदी रजनीगंधा बापूराव पवार आणि दादासो पांडुरंग यादव यांची नियुक्ती करण्यात आली आहे. या समितीचे सचिव तहसीलदार आहेत, तर अन्य सदस्यांमध्ये नगरपंचायतीचे मुख्याधिकारी, BDO, समाज कल्याण अधिकारी, सहाय्यक प्रकल्प अधिकारी, बालविकास प्रकल्प अधिकारी, एक अंगणवाडी पर्यवेक्षिका, संरक्षण अधिकारी यांचा समावेश आहे. पालकमंत्री यांनी निवड करताना सांगली जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष संग्रामसिंह देशमुख यांच्या शिफारसीने एकूण 3 अशासकीय सदस्यांना संधी दिली आहे. यातून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना गतिमान होण्यासह त्याचा प्रचार प्रसार करण्याचे शासनाचे प्रयत्न आहेत. कडेगाव तालुक्यात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार, पालकमंत्री डॉक्टर सुरेश भाऊ खाडे, माजी आमदार पृथ्वीराज देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली योजना प्रभावीपणे राबवण्याचा प्रयत्न असेल.